हो, नमस्कार. मराठी शब्दगंध सादर करीत आहे कथा हुबालवाडीची भानगड. हुबालवाडीची भानगड ही कथा सत्यशोधक कॉम्रेड अण्णाभाऊ साठे यांच्या लेखणीतून साकार झालेली कथा आहे. तर ऐकूया कथा हुबालवाडीची भानगड. दिवस दुपार जवळ करीत होता. ऊन वाढत होतं नि वातावरण धगधगत होतं. हुबालवाडी अगदी शांत होती. ग्रामपंचायतीचा एक सभासद आप्पासाहेब चावडीच्या कट्ट्यावर बसून सिगारेटचे झुरके मारित होता. साऱ्या जगाच्या रक्षणाची महान जबाबदारी आपल्या शिरावर येऊन पडली आहे असा त्यानं चेहरा केला होता. भलं पंच आलं, तुम्ही हायसा कुठं? चव्हाणांचा हनुमा धावत येऊन धापा टाकीत म्हणाला. अव राजे हो, आपला गाव खालसात निघाला की पार. हनम्या, काय सांगायचंय ते सरळ सांग, ते पड्याचं बोलू नका. आपण पुन्हा एक झुरका मारला आणि अजून आपली सिगारेट किती शिल्लक आहे याची पाहणी केली. राती पाटील नि मुळक यांची टकोरी बिघडली नि त्यांनी आपसात दणकादणकी केली, हनम्या म्हणाला. आणि सकाळी पोलीस पार्टी येऊन दोन्ही आळ्यांची मिळून वीस माणसं पोलिसांनी बेड्या ठोकून नेली. मग म्हणणं काय आता दोन्ही आळ्यांचं? आप्पानं दाबात विचारलं. गड्याच्या अंगाला डाग न लागता आजच्या आज गडी आलं पाहिजे, हनुमा म्हणाला. आणि हे काम तुम्हीच करायला पाहिजे. मग पळ, तीनशे रुपये घेऊन ये. आप्पानं हुकुमच सोडला. हनुमा पुन्हा पळत गेला. त्याने दोन्हीकडचे तीनशे रुपये गोळा करून आप्पाला दिले. आप्पानं नंतर कराड्याच्या दुकानातून भाड्याची सायकल घेतली नि टांग टाकून तालुक्याची वाट धरली. थोड्या दिवसांपूर्वी हुबालवाडीत या आप्पाला सर्व लोक आप्प्या म्हणत, परंतु आता त्या आप्प्याचा आप्पा साहेब झाला होता. हजर जबाबी नि बेरकी, त्यात ग्रामपंचायतीचा मेंबर, त्यामुळे आप्पाचा भाव वाढला होता. लोक त्याला मान देत होते. हुबालवाडीच्या माणसांचा स्वतःवरच भरवसा नव्हता. आपण कोणत्या वेळी कोणती भानगड करून बसू याचा त्यांना अदमास नव्हता. म्हणून ते सर्व आप्पाला आपला पुढारी समजत होते. सारख्याची वाडी, घारक्याची वाडी आणि बोत्र्याची वाडी, धोत्र्याची वाडी आणि पाचवी हुबालवाडी अशा पाच गावांची एकच ग्रामपंचायत होती. आणि हुबालवाडीनं आपला पंच म्हणून आप्पाला निवडून दिला होता.
हा आप्पा वयानं तरुण होता. त्याची उंची मध्यम होती आणि तो दिसायला बरा होता. परंतु तो हुबालवाडीचा नेता होता. सूर्य सरळ टाळक्यावर उभा होता. ऊन मी म्हणत होतं. हुबालवाडीचे वीस आरोपी फौजदार कचेरी पुढं आळीनं उभे होते. त्या सर्वांना बेड्या घालून दंडांना काढण्या लावल्या होत्या. ते सर्व आरोपी हवालदिल होऊन इकडे तिकडे पाहत होते आणि त्यांच्यावर सक्त पहारा होता. थोड्या वेळानं फौजदार वरांड्यात आला. त्यानं मान तिरपी करून समोर पाहिलं. मग टाचांवर उभं राहून खिशात हात कोंबून समोरच्या हवालदारांना विचारलं, काय आठशे बारा, कुठला आहे लटांबर? ही हुबालवाडीची भानगड आहे रावसाहेब, हवालदारानं उत्तर दिलं. आणि हुबालवाडीचं नाव ऐकून फौजदार भडकला. नाक फेंदरून म्हणाला, हे हुबालवाडीचे वीर नाही का? या सर्वांना उन्हात उभं करा आणि रात्री यांना दगडी फरशीवर झोपवा, तरच या हरामखोरांची टाळकी ठिकाणावर येतील. या हुबालवाडीची रोज एक भानगड असते, डांबरट साले. असं बोलून फौजदार आपल्या कचेरीत शिरला आणि त्याच्या त्या दरडावणीनं हुबालवाडीच्या आरोपींचा धीर खचला. पाण्यात मासे भुलावेत तसे ते कावरे बावरे झाले. तोच आप्पाची सायकल कचेरीतल्या आवारात शिरली नि पंचाला पाहताच सर्व आरोपींनी एकच कालवा केला, आवये पंच या आणि आमासनी वाचवावं, वाचवा, वाईचं कड काढा. आप्पांनी सर्वांना धीर देऊन फौजदाराच्या कचेरीत मुरकुंड दिली. त्याला पाहून फौजदारानं डोळे वटारलं नि तो गुरगुरला, कोण रे तू? मी हुबालवाडीचा पंच आहे. तू कोणी आस? फौजदार बिथरून म्हणाला, तू आणखी कसली भानगड आणलीस? मी असा चालूया, पंच उत्तरला. मग तसाच चालायला लाग. फौजदारानं मान फिरवली आणि बेरकी आप्पा पंच म्हणाला, पोलिसांनी हुबालवाडीची ईस माणसं पकडून आणले ती. मग फौजदार डाफरला आणि पंचानं हळूच सिगारेटचं पाकिट आधी उघडून त्याच्या पुढे ठेवलं. त्यातच शंभराच्या दोन नोटा होत्या. त्या पाहताच फौजदार गार पडला आणि म्हणाला, तुम्ही पंच का? मग उभं का? बसा ना. आप्पा एका खुर्चीवर ऐटीत बसला आणि फौजदारानं ते पाकिट खिशात घालून एका पोलिसाला हाक मारून सांगितलं, अरे त्या आठशे बाराला पाठव इकडे. आठशे बाराने येऊन सलाम ठोकला आणि फौजदार शांतपणे म्हणाला, हे पहा आठशे बारा, ती हुबालवाडीची सर्व माणसं अत्यंत गरीब आहेत, त्यांना सोडून दे.
पण रावसाहेब, हवालदार कुरकुरला. पण रावसाहेब माझ्या खिशात आहे. जा त्या सर्वांना, फौजदार बोलला आणि हवालदारानं बाहेर जाऊन सर्व आरोपींना सोडून दिले. आप्पानं फौजदाराला नमस्कार केला. म्हणाला, ओळख असू द्या माझी. हे काय पंच, फौजदार म्हणाला, तुम्ही मर्डर केस म्हणजे खुनाची भानगडही घेऊन या, मी आहे इथं, जा. आप्पानं वीस लोकांच्या बेड्या काढून त्यांना घरी आणलं. या गोष्टीचा गावात भलताच बोलबाला झाला. नि त्या दिवसापासून प्रत्येक माणूस आप्पाला देव मानू लागला. आप्पाला गावात नि शिवारात रान मोकळं झालं. तो सकाळी उठला की एका दारात जाऊन मशेरी घेत होता. मग दाताला घाशीत दुसऱ्या दारात बैठक मारीत होता नि तिथलं कासांडीभर पाणी घेऊन झक्कपैकी तोंड धुत होता. तोंड धुवून झालं की कोणाच्या घरी चांगला चहा मिळेल याचा विचार करून तिकडे दौड मारीत होता. त्या घरी चहा ढोसला की मग सिगारेटचा तपास करीत होता. म्हणजे मशेरीपासून पानापर्यंत सर्व काही फुकटात प्राप्त करून मगच तो घरी जात होता. आप्पाचं घरही दांडगं होतं. तो जुनाट वाडा होता आणि त्या वाड्यात त्याची म्हातारी आई आपला हाडांचा पिंजरा घेऊन गाडग्यात उंदीर धडपडावा तशी तिथं वावरत होती. ती म्हातारी कधी डोळे झाकील याचा नेम नव्हता. दुपार झाली की जेवणाच्या वेळेला आप्पा शेलक्या घरात शिरत होता. माणूस जेवायला बसलं की कुत्रं दारात यावं तसा येत होता. मग या या पंच, दोन घास घ्या असा घर मालक आग्रह करीत होता आणि नका जेवून आलोय असं म्हणत आप्पा पंच मांडी घालून दणकून जेवत होता. तो देवाला सोडलेल्या वळूप्रमाणे त्या गावात चरत होता. एका सकाळीच या पंचांची स्वारी उठली. एका घरची मच्छेरी घेऊन दाताला घाशीत चालली. मग त्यानं एका दारात बैठक मारली आणि कासांडीभर पाण्याची मागणी केली. पाणी येताच त्यानं तोंड धुतलं आणि मग आता चांगला चहा कुठे मिळणार याचा विचार करीत तो खंडू नांगऱ्याच्या पायरीवर बसला. त्याचं टाळकं साऱ्या गावाचा अंदाज घेऊ लागलं. तुम्हासनी आबांनी घरात बोलवलंय. एक मंजूळ नि धारधार आवाज पंचाच्या कानात निनादला. त्यानं आ काय असं म्हणून मागं पाहिलं. नागऱ्याची मंजी उजव्या हाताच्या चिमटीत पदराचा शेव धरून आणि ती चिमट तोंडाला लावून उभी होती.
ती हसत होती. ही म्हणजे तरुण होती, बहरात आली होती. तिची छाती झापावत होती. ती देखणी म्हणून गावात उजवी होती. वयाच्या विसाव्या वर्षी सुद्धा ती लग्न न झाल्याने नांगऱ्याकडेच राहत होती. कसली भानगड काढली या नांगऱ्यांनी? पंच कुरकुरला. मंजीकडे रोखून पाहिलं. म्हणाला, आत्ताच येऊ का? हो चला की. म्हणजे मंजूळ हसली आणि आप्पा पंच घरात गेला. घोंगडा अंथरून नांगरा त्याची वाटच पाहत होता. पंच घरात येताच त्यानं तीन चार कप चहा एका पितळीत ओतला आणि ती पितळी पंचापुढं सारली नि हसत म्हणाला, तुम्ही मोठी माणसं, तुम्ही आमच्या घरी यावं, बसावं, जेवावं अशी आमची इच्छा होती, पण तसा योगच जमून येत नव्हता. तो आज आला, बसा. आप्पा पंचानं ती चहाची पितळी दोन्ही हातांनी उचलून तोंडाला लावली आणि फुरफुर करून तो चहा पिऊ लागला. उशिरानं पंच चहातून मोकळा झाला तोच मंजुळानं एक विडी पेटवून ती पंचाच्या हातात दिली. विडी घेताना पंचानं मंजुळाकडे सहज नजर टाकली तेव्हा ती गालात हसत होती. ते नाजूक हास्य पाहून आप्पा पंचाच्या डोक्यात मुंग्याचं रिवण वळवळू लागलं नि तो म्हणाला, हा बोला नांगर, काय भानगड आहे? भानगड तशी दांडगी नाही, खंडू नांगरा कुरकुर म्हणाला. यावर्षी मी मळ्यात घर बांधीन म्हणतोय, पर मला पत्राच मिळेना, रक्कम तयार आहे. मग काळजी करू नका, आप्पा पंच म्हणाला. मी पत्र्यांचा ढीगच लावतो, पर मला दोन दिवसात आठवण करा. मग देव पावला. नांगऱ्यानं हात जोडले नि आप्पा पंच विडीचं झुरकं मारीत चालू लागला. पाच गावचा पंच आप्पा ढिंगरे फिरून फिरून घरी आला होता. त्यानं डोक्यातील पांढरी टोपी खुंटीच्या डोकीवर अडकवून खाली अंथरलेल्या मळकट गादीवर बैठक मारली होती. तो डोळे झाकून कसला तरी विचार करीत होता आणि आप्पा आल्याची चाहूल लागताच म्हातारी अधिकच कणत होती. ती परसदाराला काहीतरी करीत होती, पण तिचं आप्पाकडे लक्ष नव्हतं. एकाएकी काकणं वाजली आणि पायरीवर जोडवं छनानलं. तसा आप्पा सावध झाला. त्याने डोळे उघडून पाहिलं. नागऱ्याची मंजुळा त्याच्या पुढे हसत उभी होती. आप्पानं तिच्याकडे नजर टाकताच मंजुळानं आपला छातीवरचा पदर भरकन सावरला आणि ती खुदकन हसली. मंजुळाचं ते हास्य आप्पाच्या काळजाला भेटलं आणि त्याचा चेहरा एकदम रुंदावला. त्याच्या हृदयात एक नवी कळ वळवळली.
म्हणजे का आलीस? आप्पानं विचारलं. तुम्हासनी आबानं बोलवलंय, म्हणजे हसत हसत म्हणाली. मंजुळाचं ते नाजूक हसणं, मोहक हालचाल नि डोळ्याला डोळे भिडवून पाहण्याची तऱ्हा यामुळं पंचाचा जीव गुदमरला नि त्यानं खिशातून एक विडी काढली. ती मंजुळाकडे देत म्हणाला, एवढी विडी पेटून आण, मग जाऊच. हातात विडी घेऊन मंजुळा एक मुरका मारून घरात गेली नि चुलीपुढं बसून विडी पेटवू लागली. पंचाला कड निघाला नाही. तोही भरकन उठून घरात गेला नि मंजुळाच्या माग गप्प उभा राहिला. मंजुळा विडी पेटवून उठली नि पाठीमाग उभा असलेल्या आप्पाला पाहून थबकली. त्यानं हसत हसत चहूकडे नजर टाकली आणि तिला कडकडून मिठी मारायचा एक विचार आप्पाच्या डोक्यात जागा झाला. तो मंजुळानं हेरला आणि तीही त्या प्रसंगासाठी तयार झाली. तोच बाहेर म्हातारीची पावलं वाजली. आप्पाचा हिरमोड झाला. तो पेटती विडी घेऊन सोप्यात जाऊन बसला आणि नंतर विडी ओढीत ओढीत मंजी बरोबर नांगऱ्याच्या घराकडे गेला. आप्पा नांगऱ्याच्या घरी जाऊन परत आला तेव्हा म्हातारी तोंड फुगवून चुलीपुढं बसली होती. तिच्या भुवया कपाळाच्या वर चढल्या होत्या आणि तिचा चेहरा बिथरलेल्या मांजरीसारखा दिसत होता. तिनं अन्नाचा कण देखील तयार केला नव्हता. आप्पानं घरातली ती परिस्थिती हेरली. म्हणाला, आई वाढ बघू भाकरी. भाकरी नाय, म्हातारी गुरकली. का बरं? आप्पा दचकला. ती मगाशी कोण आली होती? म्हातारी बोलली. मेलेल्या मेंढरांच्या डोळ्याप्रमाणे तिचे डोळे दिसले. आप्पा म्हणाला, ती देशपांड्याची सून होती. ती का आली होती? म्हातारीनं दाबात विचारलं. मला भेटाय, आप्पा उत्तरला. तू कोण? म्हातारी डाफरली. अगं मी पंच नव का? आप्पा बोलला. म्हातारी म्हणाली, तुझी ती थेर बाहेर, ती माझ्या घरात चालायची नाही ती. बर, असं म्हणून आप्पा पुन्हा घराबाहेर पडला. आज झणझणीत जेवण कुठे मिळेल याचा विचार करीत तो खोताच्या बोळात शिरला आणि सरळ पांडू खोताच्या घरात गेला. जेवणाच्या वेळी कुत्र दारी यावं तसा तो घरात आलेला पाहून खोत हसला. म्हणाला, या या व पंच, अहो कशी वाट चुकला?
आलो असाच फिरत फिरत, आप्पा म्हणाला. आमची म्हातारी अंथरुणाला लागली, घडीचा भरोसा नाही. अरेच्चा, खोतानं भुवया चढवून आश्चर्य व्यक्त केलं. मग आता म्हातारीसाठी लाकडं हुडकीत हिंडताय का काय, असा भाव त्याच्या चेहऱ्यावर तळपून गेला. तो म्हणाला, बरं बसा, दोन घास खावा. नका, मी आताच जेवून आलोय. आप्पा पंच खोटं बोलला. अव दोन घास पोटात जड होणार नाही ती, बसा, खोत आग्रह करीत म्हणाला. आणि आज उस्मानाच्या मुलग्यानं बकरं मारलं होतं, तेव्हा आम्ही म्हटलं बायला आज बकरं हाणायचं. बकरं म्हणताच आप्पा मटकन बसला. खोताच्या घरचं ताट आलं आणि पंचानं भाकरीवर तडाखा सुरू केला. बोलत बोलत त्यानं तीन भाकरी हाणल्या, पितळीभर कढाण मारलं आणि वर दोन तांबे पाणी ढोसून डराव करून ढेकर दिली. दिवसाकाठी दिवस जात होते. आप्पा पंचाचं ठीक चाललं होतं. पैसा तर त्याला हुडकीत फिरत होता. मधीच तो एखादी भानगड घेऊन तालुक्याला जात होता. अर्धी रक्कम फौजदाराच्या खिशात घालून अर्धी स्वतःच्या कमरेला लावून येत होता. शिवाय नागऱ्यांच्या पत्र्याचं प्रकरण निराळच वळण घेऊन बसलं होतं. खंडू नागऱ्याची मंजी वरचेवर आप्पाला भेटत होती, हसत होती नि लाजून बोलत होती. यामुळं आप्पा पंच प्रीतीच्या जाळ्यात गुंतला जात होता. कडूस पडलं होतं. गावात अंधार दाटत होता. गल्ली बोळ काळोखानं भरली होती. वातावरण कोंदटून गेलं होतं. तुरळक माणूस वावरत होतं. आप्पा कुठनं तरी येऊन सोप्यात गादीवर बसला होता. घरात म्हातारी फक्त चूल पेटवून जाळ फुंकीत बसली होती. ती म्हातारी म्हणजे आप्पाला एक भयंकर डोकेदुखी झाली होती. आता तो तिचाच विचार करीत होता. त्यानं उशिरानं डोळं उघडून अंगणात नजर टाकली. बाहेर अंधार मी म्हणत होता. डोळ्यात बोट घातलं तरी दिसत नव्हतं. मग त्यानं घरात पाहिलं. घरात सर्व काही शांत होतं. इतक्यात अंगणात जोडवं छनानलं नि आप्पा पंच चमकला. त्यानं डोळे फाडून बाहेर पाहिलं. तोच काकणांचा खळखळाट झाला आणि तो उन्मादक आवाज घेऊन मंजुळा पायऱ्या चढून सोप्यात आली. कोण मंजुळा?
ये बस, आप्पा म्हणाला. कुठं बसू? मंजुळा हळूच बोलली. कुठं? कुठं बी बस. आप्पा गोंधळला. म्हणाला, नाहीतर इकडे ये, इथं गादीवर बस, ये. तशी मंजुळा पुढं झाली आणि त्याला खेटून गादीवर बसली. तिच्या मादक स्पर्शानं आप्पा पंचाचं टकोरं कामातून गेलं. त्याच्या काळजाचं पाणी होऊन ते झिरपू लागलं नि कानशील तापलं. त्यानं डावा हात तिच्या पाठीवर टाकून तिला अधिकच जवळ ओढली, अगदी घट्ट धरली नि पटकन तिचा एक मुका घेतला. ती फक्त हसली नि दारूच्या कोठारात ठिणगी पडावी तसं झालं. पंचाचं डोकं बिघडलं. म्हणाला, मंजुळा घरात चल. कशाला? ते त्याच्या कानात बोलली. चल, वाईचं काम आहे. त्याला घाई झाली. मंजुळा म्हणाली, घरात म्हातारी आहे. म्हातारी लांब आहे तिकडं, तू चल. आप्पानं मंजुळाला उठून उभी केली नि तू नि ती दोघं घरात गेली आणि आणि पुन्हा जोडवं छनकन वाजलं. कोण आहे ते? म्हातारी हातात नळकुटं घेऊन उंबऱ्यावर येऊन ओरडली आणि मी मी आहे असं म्हणत आप्पानं मंजुळाला अंधारात लोटली आणि स्वतः पुढे गेला. त्याला पाहताच म्हातारी परत फिरून चुलीपुढं जाऊन बसली आणि आप्पा मंजुळाला घेऊन घराबाहेर पडला. मंजुळा आपल्या घरी गेली आणि आप्पा चावडीत बसून मंजुळाचा विचार करू लागला. उशिरानं आप्पा पंच उठून नांगऱ्याकडे गेला. उद्याच पत्र्याची व्यवस्था करतो असं सांगून त्यानं नांगऱ्याकडून सहाशे रुपये घेतले. मग त्यानं मंजुळाला खुणावून बाजूला घेऊन तिच्या कानात तो म्हणाला, उद्या दुपारी बोत्र्याच्या वाडीत सरपंचाच्या घरात येऊन भेट. बरं म्हणून ती घरात गेली आणि आप्पा पंच सरळ बोत्र्याच्या वाडीला गेला. दोन दिवस गेले नि एकाएकी हुबालवाडीत खळबळ उडाली. जोतो म्हणू लागला, लेका आखरीत झालं, नागऱ्याची मंजी पळाली. खंडू नांगरा पळत पळत आप्पा पंचाच्या घराकडे गेला, पण तोही घरात नव्हता. आता करायचं काय? नांगरा विचारात पडला. तिसऱ्या दिवशी आप्पा पंच पेठात दिसला. लोकांनी त्याच्या भोवती गर्दी केली. खंडू नांगऱ्यानं धापा टाकीत विचारलं, पंच माझी मंजी गेली. ते खुशाल आहे बोत्र्याच्या वाडीत.
आप्पा पंच सिगारेटचा झुरका मारून म्हणाला, सरपंचाच्या घरात म्हणजे हे जावा. त्यानं नांगऱ्याला बोत्र्याच्या वाडीची वाट दाखवली आणि नांगरा पळत सुटला. तो वाडीजवळ पोहोचला. वाटेत त्याला काही माणसं भेटली. एक जण म्हणाला, काय नांगर, तुम्ही कुठं आहेसा? रात्रीच तुमच्या लेकीचं आणि आप्पा पंचाचं लगीन लागलं राव. ती बातमी ऐकून नांगऱ्याच्या टाळक्यात आग पेटली. मग तो पुढे जायच्या ऐवजी तालुक्याला जाऊन फौजदारापुढे उभा राहिला. म्हणाला, सरकार, आप्पा पंचानं माझ्या पोरीला फसवून लगीन लावलं. किती वय आहे पोरीचं? फौजदारानं प्रश्न केला. नि नांगरा विचार करून म्हणाला, चांगली नेटकी आहे, दोन लेकरं साचतील अशी. मग चालायला लागा, पाहतो मी. फौजदारानं नांगऱ्याला बाहेरचा रस्ता दाखवला. तो बाहेर पडला आणि आप्पा पंच कचेरीत शिरला. शंभराच्या दोन नोटा सिगारेटच्या पाकिटात घालून फौजदारापुढे ठेवून म्हणाला, रावसाहेब, म्याच काल लगीन केलं, वडा सिगरेट. फौजदार त्या नोटा पाहून हसत म्हणाला, अरे तुम्हीच ते, वा वा वा, छान, आता मजा करा. आणखी दोन लग्न करून असंच या, मी इथं आहे भक्कम, घाबरू नका. आप्पा सरळ गावी आला. पुन्हा नांगऱ्यानं त्याला पेठेत गाठला. म्हणाला, म्या पत्र्यासाठी दिलेल्या रुपयाचं काय झालं? माझी रक्कम आता मला पाहिजे. मामा, आता तरकटू नका, आप्पा पंच म्हणाला. तुमच्या लेकीच्या लग्नाला चारशे रुपये खर्च झाला आणि दोनशे त्या फौजदाराला दिलं. काय करणार? विनाकारण तुम्ही हुबालवाडीची ती भानगड फौजदारापातून नेली आणि मला दोनशेचा फटका बसला. म्हणजे माझंच रुपये, माझीच लेक, भलं जावई वा. नांगरा वैतागून म्हणाला, बरं माझी म्हणजे आता कुठं आहे? ती माझ्या घरात आहे, नांदतीया, आप्पा पंच बोलला आणि खिंडू नांगरा आप्पाच्या घरी गेला. तेव्हा म्हणजे खुशाल स्वयंपाक करीत होती आणि आप्पाची आई आजारी माकडाप्रमाणे एका कोपऱ्यात बसली होती. बापाला पाहून म्हणजे हसली आणि नांगरा म्हणाला, भले चांगलं केलंस. धन्यवाद.